हे हाय, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि तुमच्या लाईफमध्ये हॅपी असाल. चला, काय चाललंय, कशा आहात तुम्ही सर्व, मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी आजचा ब्लॉग घेऊन आले. घरी पाहुणे आले आणि स्पेशली माझी जाऊ आली आहे. जाऊ, दीर, सासूबाई आलेत. चला तुम्हाला दाखवते कोण पाहुणे आहेत तर, आणि त्यांच्यासाठी स्पेशल मेनू काय आहे ते तेच सांगते.
आता पुढून दुसरंच येईल काय. आता हे पोरग जास्त जायचं नाही बरं.
हा, आता पश्चाताप आहे का?
हा, कुठं पोरग कुठं जायचं नाही?
हे बघा, पाहुणे आले तर मस्त मस्त पैकी मूवी बघत बसले. हाय करा
काय आमचा आमचा अवतार कसा आहे?
आत्या, हाय करा.
नाही.
बाबडे हाय कर.
हाय कर दीदी.
हाय. शापाला बघू. हा, ही डिअर निकिता, माझी जाऊ, हे लिंबाजीराव,
काय करायला तुम्ही?
आया सासूबाई, आणि ही त्यांची मुलगी.
आणि कोण?
नाव काय तुझं? नाव काय तुझं? पाणीपुरी. अरे बापरे, तुझं नाव पाणीपुरी. आणि तुझ्या नील भावाचं नाव काय आहे मग? हा, आणि ह्या पाहुण्या कोण आहेत?
खदाड्या बाई.
त्यांचं जेवण सुरू आहे सध्या. ही निकिताच्या भावाची मुलगी.
कोण आहे? दिसत नाही कोणी कोण.
बघू
कोण आहे? हा?
जेवायला ग.
मस्त झणझणीत अशी दम बिर्याणी बनवा.
दम बिर्याणी येते का मला?
हा, चला तर मग. हा, येते ना, बनवा ना.
ते ते लाजळू झाड आमचं माग पळाले, तुम्ही बघू शकताय. कॅमेरा आला की आम्ही इतके लाजतो ना, जशी नवरी पण एवढी लाजणार नाही, आम्ही तेवढे लाजतो. ते गेले आतमध्ये, ते म्हणजे तुम्ही बोला, काही पण करा. हे चाललंय. चल ग मग.
चला, मस्त बनवूया बिर्याणी.
बिर्याणी तशी आमची ऑलमोस्ट रेडी आहे, फक्त आम्हाला दम द्यायचा आहे. दाखवते मी तुम्हाला. काय ग, तर आता आमचं बिर्याणी बनव बोलले ते. बिर्याणीचं सगळं मी आधीच तयार केलंय, सगळं बघू शकताय, बघू शकताय.
राईस सगळं पाणी वगैरे काढून घेतलाय मी. राईस पण रेडी आहे आपला. आणि हे इकडे बघू शकताय मस्तपैकी दमचं चिकन पण रेडी आहे. फक्त द्यायचं आहे तो आता फक्त दम. हे चिकन पण रेडी आहे, फक्त ह्याला पाच मिनटं शिजू द्यायचं. थोडंसं पाणी ह्याचं आहे ना कमी होऊ द्यायचं आहे, म्हणजे आटू द्यायचं आहे. तर मी बाकीचं आता फक्त माझा ऑनियन फ्राय करायचा राहिला आहे, ते मी फ्राय करून घेते. कोथिंबीर कट करून घेते गार्निशिंगसाठी आणि ती कांदा का कट करते तोपर्यंत मी फ्राय करायची तयारी करते. जरा दोन मिनटं मी आहे ना खाली ठेवून घेते, ते फ्राय करून घेते. पॅन वगैरे ठेवला आहे गरम व्हायला. ती कांदा कट करते, कोथिंबीर मी कट करून घेईन. तेल ठेवते टाकायला, तोपर्यंत कट करून घेईल ती. कटिंग सुरू आहे, बघू शकताय मॅडमनी व्हिडिओ कट कांदा कट केलेला आहे, व्हिडिओ कट केलेला आहे म्हणे ते मी कांदा कट केलेला आहे तिने. मी तसंच आता नॉर्मल इकडं घेते टाकून. तेल आपलं गरम झालं आणि कांदा फ्राय करायचा विसरले ॲक्च्युली, चिकनमध्ये पण टाकायचा होता तो विसरले, नस नव्हताच मला तसा टाकायचा, त्यामुळे मी असं टाकते. मस्तपैकी फ्राय होतोय कांदा, तोपर्यंत ना मी ह्याच्यासाठी लेअर बनवून घेते बिर्याणीचा. कांदा बघत बघत लेअर करते, कारण वरूनच टाकायचं आपल्याला, त्यामुळे काही नाही. दम द्यायला घेते. दमचं चिकन आपलं रेडी आहे. थोडंसं शिजलंय, थोडंसं शिजायचं राहिलंय, तर बघू शकता आधी ह्याच्यामध्ये राईस टाकून घेते मस्तपैकी. चालू आहे माझं आता दमचं, बघू शकताय. बघू शकताय आपला राईस वगैरे सगळं करून झालं इथं. आता मस्तपैकी हा आपण कांदा भाजलेला आहे तो आता क्रिस्पी झाला, बघू शकताय तुटतोय इझिली. आता मस्तपैकी डेकोरेशन घेऊया करून. कोथिंबीर, खूप कोथिंबीर अशी, पुदिना टाकायचाच पण माझ्याकडे नाही आहे, मला अवेलेबल नाही मिळाला, अवेलेबल नाही आहे मला नाही मिळाला पुदिना, त्यामुळे मी टाकत नाही आहे. भाजी मार्केटमध्ये मिळालाच नाही मला ॲक्च्युली. आता मस्तपैकी हा कलर पण टाकून देऊया.
थोडं घरी बनवलेलं तूप आहे, थोडंसं कडेकडेने तूप टाकणार आहे, जेणेकरून की चव पण मस्त येईल आणि बुडाला लागणार पण नाही, असं की आपल्याला मदत होते थोडी. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तूप हे आपण टाकलेलं आहे त्यानंतर आपल्याला असे होल करायचे आहेत बिर्याणीमध्ये, असं व्यवस्थित वाफ वरतीपर्यंत येईल असं असे होल करायचे आहेत खालीपर्यंतचे, असे बघू शकता मी केलेत. आणि माझ्या माझं हे पातेलं जे आहे ना, तर ह्याचं जे बूड म्हणतात हे खालचं ते पातळ आहे, त्यामुळं मी काय करणार आहे ह्यावरती.